भाजीपाला विक्रेत्यांना मनपाच्या आरक्षित जागेवर भाजीपाला विक्रीसाठी कायमस्वरूपी जागा मिळण्याबाबत भाजीपाला विक्रेते समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंददादा चंदनशिवे यांना सो.मा.पा.मा.आयुक्त यांना निवेदन दिले. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24.
जे सन्माननीय आयुक्त यांना अवंती नगरी आणि वसंत विहार या परिसरामध्ये जी भाजी विक्रेते आहेत, या भाजी विक्रेत्यांची जी मागणी होती, त्या भागामध्ये जी भाजी विक्रेत्यासाठी जी अधिकृत असणारी जी जागा असेल त्या जागेवर आमची भाजी मंडई त्या ठिकाणी पुनर्वसित करा या प्रमुख एक मागणीसाठी सर्व त्या भागातले भाजी विक्रेते आज सन्माननीय आयुक्त साहेबांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्या भेटीमध्ये आम्ही जवळजवळ त्या भागातले 100-125 भाजी विक्रेते त्यांना घेऊन त्या भागामधून जे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीला आणि याला अडथळा न होता आणि त्या भाग बी स्वच्छ राहील या हिशोबानं आज आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार यांच्यासोबत चर्चा झाली. मॅडमनी या ठिकाणी त्या भागामध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीच्या आरक्षित जागा आहेत त्या जागा बघून त्या ठिकाणी ही भाजी मंडई त्या ठिकाणी पुनर्स्थापित करू अशा पद्धतीचं या ठिकाणी मॅडमने सांगितलं. त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेचे जे 249 जे कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा कायमचा विषय, त्याचबरोबर सम्राट चौकातला रस्ता, असे विविध विषय त्या ठिकाणी सन्माननीय आयुक्त मॅडमला या ठिकाणी आम्ही सांगून मॅडमनी लवकरात लवकर हे काम मार्गी लावतो म्हणून असं या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तरी सोलापूर शहरामधल्या जी बी काय अडचणीच्या माध्यमातून आम्ही आता मॅडमला या ठिकाणी भेटलो, ते सकारात्मक या ठिकाणी मॅडमने आम्हाला सांगितल्यामुळं मॅडमचा सुद्धा जी सोलापूर शहर स्वच्छता करण्यासाठी जी गेल्या 12 दिवसापासून शहर स्वच्छता करणारे ज्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार केली होती, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रवी पवार साहेब यांचा सुद्धा सत्कार या भाजी विक्रेते महिलांच्या हस्ते या ठिकाणी केलेला आहे. तरी एवढाच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की लवकरात लवकर ही प्रश्न मिटून ते भाजी विक्रेत्यांचा कायमस्वरूपी प्रश्न मिटला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आम्ही आयुक्तांना भेटलो.
Maharashtra Police News 24 साठी सोलापूर प्रतिनिधी मोहसिन अतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.